आता जनतेच्या न्यायालयात लढाई, उद्धव ठाकरे यांची घोषणा. भाजप मुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल. मी शिवसेना पक्षप्रमुख किंवा अध्यक्ष नव्हतो, तर भाजपने दोन हजार चौदाच्या लोकसभा, दोन हजार एकोणावीसच्या दोन्ही निवडणुकांमध्ये पाठिंबा कसा मागितला, असा सवाल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सोमवारी केला. सर्वोच्च न्यायालयावर विश्वास आहे, पण आता न्यायालय आणि लोकशाहीचे अस्तित्व टिकवण्यासाठी जनतेच्या न्यायालयात लढाई सुरू करीत असल्याचे त्यांनी जाहीर केले. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्रता प्रकरणी ठाकरे आणि शिंदे गटाच्या याचिका फेटाळल्या आहेत. एकोणावीसशे नव्याण्णवच्या घटनेनुसार केवळ शिवसेना प्रमुख आणि राष्ट्रीय कार्यकारिणीला अधिकार आहेत आणि पक्षप्रमुख किंवा अध्यक्षांना नाहीत, असे नमूद करून खरी शिवसेना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची असल्याचा निर्णय त्यांनी दिला आहे. याविरोधात ठाकरे यांनी आक्रमक भूमिका घेत वरळी येथील राष्ट्रीय क्रीडा संकुलात जनता न्यायालय आणि पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. भाजप राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी पुढील काळात केवळ भाजपच अस्तित्वात राहील आणि अन्य पक्ष संपून जातील असे वक्तव्य केले. त्यांची अंमलबजावणी अतिशय घातकपणे आहे, लोकशाहीचा खून करून सुरू असल्याचा आरोप ठाकरे यांनी केला. विधानसभा अध्यक्ष, निवडणूक आयोग, अंमलबजावणी संचालनालय या यंत्रणा काम करत असल्याचा घणाघातही त्यांनी केला. आता सर्वोच्च न्यायालयाकडून शेवटची आशा असून त्यांच्याकडे निर्णय लवकरच येईल, त्यासाठी याचिकाही सादर केली आहे. पण आमच्या गटातील आमदारांना अपात्र ठरवले नाही, यासाठी शिंदे गटाने मुंबई उच्च न्यायालयात याचिका सादर केली आहे. या वेळकाढूपणाचा प्रयत्न असल्याचा आरोप ठाकरे यांनी केला. शिंदे गटाचेही समाधान अध्यक्षांच्या निर्णयाने झाले नसेल तर त्यांनी विधानसभेत अविश्वास प्रस्ताव आणावा, आम्ही पाठिंबा देऊ, असे ठाकरे यांनी स्पष्ट केले. शिंदेना घरगडी म्हणून वागविले असे वाटत असेल तर त्यांची पंचतारांकित शेती आणि दोन हेलिपॅड अशी असा सवाल करून विधिमंडळात आमचाच व्हीप चालेल, असे ठाकरे यांनी म्हटले.